मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मागील काही दिवसापूर्वीच आपल्याला माहीत आहे की म्हाडाने जवळजवळ नव्याने 13,000 घरे बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि म्हणून कुठेतरी एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रभर ही 13,000 घरे बांधण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्याच्यासाठीच ही कुठेतरी 2024 आणि 25साठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. आणि येत्या काही काळामध्येच कुठेतरी ही 13,000 घरे लॉटरीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना उपलब्ध करून देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण पाहतो की सातत्यानं म्हाडाकडून जे काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, म्हणजे म्हाडाची वेगवेगळी मंडळं आहेत, त्याच्यामध्ये विशेषतः जे काही लॉटरीसाठी जे काही मंडळ आहे म्हाडाचं, त्या मंडळांतर्गत सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरामध्ये उपलब्ध व्हावीत या उद्दिष्टाने अनेक घरे बांधली जातात. आता ही संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या विभागांतर्गत घरे बांधली जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबई विभाग आहे, कोकण विभाग आहे, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग अशा वेगवेगळ्या विभागांतर्गत या ठिकाणी घरे बांधली जात आहेत. परंतु म्हाडाचा जर विचार केला किंवा म्हाडाच्या इतिहासाचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त प्रतिसाद हा तीन मंडळांना मिळताना आतापर्यंत दिसून आलेला आहे. पहिला आहे, एक नंबरला आहे मुंबई मंडळ. अर्थातच मुंबई मंडळाच्या लॉटरीसाठी अनेक जण टिपून बसलेले असतात, अनेक जण वाट बघत असतात की कधी मुंबई मंडळाची लॉटरी जाहीर होईल. दोन नंबरला आहे मित्रांनो कोकण मंडळ. कोकण मंडळाच्या अंतर्गत कोकण पट्ट्यामधील जे ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घरे उपलब्ध केली जातात. त्याच्यामध्ये सुद्धा जे ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा आहे किंवा रायगड जिल्हा आहे येथील घरांना जास्त मागणी असल्याचं आतापर्यंत दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे मित्रांनो पुणे मंडळ. पुणे मंडळांतर्गत सुद्धा पुण्यातील पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये म्हाडाच्या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून दिली जातात. फक्त पुणे मंडळाचा विचार केला तर पुणे मंडळाच्या अंतर्गत आपल्याला माहित आहे की पुणे जिल्हा आहे, सातारा जिल्हा आहे, सांगली जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे या अंतर्गत समाविष्ट केलेले आहेत. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा जे प्रॉपर पुणे सिटीमध्ये, पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जी काही योजना राबवली जाते त्या योजनेला मात्र अत्यंत चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आत्तासुद्धा सिडकोच्या म्हाडाच्या लॉटरीसाठी खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे किंवा या म्हाडाच्या पुणे मंडळाच्या लॉटरीसाठी खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणून एकंदरीत वेगवेगळ्या विभागांतर्गत ही घरे बांधली जातात. आता संपूर्ण महाराष्ट्रभर जर महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, तर सन 2024 आणि 25साठी म्हाडाने जे काही बजेट ठरवलेले आहे, जे काही आर्थिक तरतूद केलेली आहे ती आहे 8,310 कोटी रुपये. अर्थातच 8,310 कोटी रुपयाची यावर्षी उद्दिष्ट आहे. ते सगळे जे काही आर्थिक तरतूद आहे ती याच वर्षीसाठी करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी एकूण घरांचा विचार केला तर 13,046 घरे बांधण्याचं उद्दिष्ट आहे. किंवा त्याच्यापैकी मी सांगितलं की बऱ्यापैकी घरांचं काम सुरू आहे, बऱ्यापैकी घरं ही लवकरात लवकर तयार होणारी आहेत. आता याच्यामध्ये जसं मी सांगितलं की तीन मंडळ अतिशय महत्त्वाचे आहेत, मुंबई, कोकण आणि पुणे. जर तीन मंडळाचा विचार केला तर तीनही मंडळांतर्गत किती निधी आहे किंवा किती घरे बांधली जात आहेत हेही पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आपण मुंबई मंडळ पाहूया मित्रांनो. आता मुंबई मंडळासाठी किती घरांचं उद्दिष्ट आहे? तर मुंबई मंडळासाठी 3660 घरांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे आणि यासाठी सन 2024-25 साठीची जी काही आर्थिक तरतूद आहे ती आहे 5326.87 कोटी रुपये. म्हणजे एकंदरीत 3660 जी काही घरे आता उभारली जात आहेत त्यांचं बऱ्यापैकी काम सुरू आहे. मी तर सांगितलं की त्याचं काम सुरू आहे आणि मुंबईमध्ये अपकमिंग लॉटरीमध्ये यातील बरीच घरे ही समाविष्ट केली जाणार आहेत. दुसरा मित्रांनो कोकण मंडळ. कोकण मंडळांतर्गत जे काही घरे उभारली जात आहेत त्या घरांची संख्या आहे मित्रांनो 5122. आता ही घरे जी काही म्हणजे ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात बांधली जात असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आता ही सगळी घरे मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या लॉटरीमध्ये, कोकणच्या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाते किंवा यातील बरीच घरे ही येणाऱ्या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. आता यासाठी जे काही 5122 घरे आहेत त्या घरांसाठी एकूण आर्थिक तरतूद जी करण्यात आलेली आहे ती आहे 1460.15 कोटी रुपये. म्हणजे जवळजवळ 1,500 कोटी रुपये यासाठी खर्च केले जाणार आहेत. या अंतर्गत म्हाडाच्या वेगवेगळ्या विभाग, वेगवेगळ्या ठिकाणी घरे बांधली जात आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ठाणे शहर किंवा जे काही शिळफाटा एरिया आहे किंवा जे काही बोळिंज विरार पट्टा आहे, वसई पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये ही घरे मोठ्या प्रमाणात बांधली जात आहेत. तिसरं आहे मित्रांनो पुणे मंडळ. तर म्हाडाच्या पुणे मंडळासाठी जो मी सांगितलं की चांगला प्रतिसाद मिळतो, तर या पुणे मंडळासाठी जी काही घरांची प्रस्तावित संख्या आहे ती आहे 1506 घरे आणि 1506 घरांसाठी जी काही आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे ती आहे मित्रांनो 437.78 कोटी रुपये. म्हणजे साधारणतः 450 कोटी रुपये या पुणे मंडळांतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा देण्यात आलेला आहे. आणि याच ठिकाणी वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी घरे बांधली जात आहेत. पण हाही प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे की ही जरी आर्थिक तरतूद केली गेली असली तरी पुण्यातील काही घरांना मात्र अल्प प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे, जे म्हाडाची प्रॉपर घरे आहेत आणि म्हणून कुठेतरी त्याच्या किमती कशा आवाक्यात राहतील याकडेही लक्ष देणे तितकंच महत्त्वाचं आहे. पण जे काही 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत घरे उपलब्ध केली जातात त्या घरांना मात्र खूप चांगला प्रतिसाद मिळताना वारंवार दिसून आलेला आहे. तर एकंदरीत विचार केला मित्रांनो तर या तीनही मंडळासाठी एकूण उपलब्ध होणारी घरे आहेत 10,288 आणि या तीन मंडळातील एकूण घरांसाठी जे काही बजेट ठरलेलं आहे, जे काही आर्थिक निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, ती एकूण तरतूद आहे मित्रांनो 7,260.80 कोटी रुपये. म्हणजे साधारणतः 75% जे काही घरे आहेत किंवा 75% जे काही बजेट आहे ते या तीन मंडळासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उर्वरित जे काही बजेट आहे मित्रांनो ते नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर किंवा नागपूर मंडळासाठी निधी हा म्हणजे किंवा आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. आता तेथील घरांची संख्या ही नगण्य आहे, म्हणजे शेकडोच्या घरामध्ये शेकडोच्या संख्येमध्ये ती घरे आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं होतं मित्रांनो की मुंबई, कोकण आणि पुणे मंडळासाठी जी काही आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे ती भरीव तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये या घरांचं बांधकाम पूर्ण करून ही घरे लॉटरीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना वितरित करण्याचं एक ध्येय म्हाडाने ठरवलेलं आहे. म्हणून कुठेतरी म्हाडाचं एकदा आपण अभिनंदन करूया आणि आभार मानूया की त्यांनी अशा प्रकारे आर्थिक तरतूद केलेली आहे. परंतु तिथेच मित्रांनो बऱ्याच प्रकल्पाच्या किमती ह्या आवाक्याच्या बाहेर जाताना दिसत आहेत. बऱ्याच प्रकल्पाचे डिले होते, जसं पत्राचाळ प्रकल्प आहे त्याला डिले झालेला आहे आणि त्याचा नाहक भुर्दंड हा ग्राहकावरती टाकण्यात आलेला आहे, विजेत्यांवरती टाकण्यात आलेला आहे किंवा तसा प्रस्ताव तयार केल्याचं मी ऐकलेलं आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी म्हाडाच्या किमती नंतर वाढवल्या जातात तिथे मात्र विजेत्यांना नाहक भुर्दंड सहन करावा लागतो. म्हणून आता पुढे यापुढे सुद्धा म्हाडाने ज्या काही किमती ठरवलेल्या आहेत त्या आवाक्यात कशा असतील, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या कशा असतील, कम्पेअर टू मार्केट त्या खरंच सर्वसामान्यांना परवडणाऱ्या आहेत का, आणि जे कोणी जे काही उत्पन्न गट आहे, जे काही उत्पन्नाचे स्लॅब आहेत त्याच्यानुसार तो गरजू किंवा गरजवंत अर्जदार ते घरं घेण्यासाठी खरंच पात्र आहे का, किंवा त्याला तसं पुढील लोन प्रक्रिया म्हणा किंवा आर्थिक तरतूद म्हणा ती करणं सोपं जाईल का, याचाही विचार करणं अतिशय आवश्यक आहे. तर आणि तरच कुठेतरी या घरांसाठी जे काही आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे, जे काही घरांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे ते सफल झालं असं आपण म्हणू शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.